असं मंदिर आहे मध्ये आणि गणपती बाप्पाची मूर्ती पण खूप छान आहे. मी सगळ्यांनी मस्त मन मित्राच्या घरी आलो आणि बघा मला लगेच त्याच्या आईने शेव उपमा दिला आहे सकाळी सकाळी खायला. यावं इथं, म्हणजे मी पहिले फर्स्ट टाइम आलो इथं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत आहे ना? मग चला ब्लॉग स्टार्ट करू. मी सकाळी सकाळी खाल्ल्यात भजे. आज तुम्हाला सुट्टी आहे तर मी आम्ही आज फिरायला जाऊ आणि ना मी मी फ्रेश पण झालो आताच मी. आज संडे आहे तर मी अभ्यास रात्रीच केला. मग चला.
सकाळ मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेतच असाल. चला आज आहे संडे, त्यामुळे आज पण भरपूर काम आहे, त्यामुळे काही वेळ नाही तेवढा कुठं जायला, काही बाहेर जायची इच्छा नाही आहे. तर चला मित्राच्या घरी आलोय, बघू काय म्हणतात ते. तर मित्राच्या घरी आलो आणि बघा मला लगेच त्याच्या आईने शेव उपमा दिला आहे सकाळी सकाळी खायला. शावरीच्या घरी म्हणजे इथं आलो की मला नाश्ता भेटतं म्हणजे भेटतंय हंड्रेड पर्सेंट. त्यामुळे मी मित्रांनो आज आहे संडे, तर आम्ही चाललोय वाघोलीला. नालासोपाऱ्यामध्ये गणपती मंदिर आहे भुयारामध्ये. तर माझा मित्र सांगत होता, तर आम्ही सगळे सगळे आता तिथे दर्शनासाठी चाललोय. तर चला आम्ही जाणार आता. आम्ही केली रिक्षा बुक. आता रिक्षा आल्यानंतर आम्ही जाणार त्या रिक्षामध्ये आणि दर्शन घेणार गणपती. तुम्हाला पण दाखवतो आणि नालासोपारा पण दाखवतो कुठं येते. तर चला भेटू पुन्हा.
जा
शावणी पण चालली आमच्या बरोबर मंदिरात दर्शनाला. ए सावली इकडे बघ.
इकडे मामा मामा
ए बाबा चल गणपती बाप्पाला दर्शन घेऊन ये मस्त.
चल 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 चल.
म्हणजे अजून रिक्षा काही आली नाही, धावत येत आहेत कारण की रिक्षा येऊन थांबली इथं आणि हे अजून यायची तयारी नाही यांची. चल रे राज, बसलो आता मस्त रिक्षामध्ये आणि चाललोय. हो भारी वाटतंय रिक्षात. आणि लय दिवसानंतर रिक्षा चाललोय मस्त. इथून कमीत कमी अर्धा तास लागतो इथं पोहोचायला. इथून एकशे साठ रुपये रिक्षावाल्याला दिले, त्यांनी बुक केले होतं मनीषा त्यांनी. मला काय माहित नाही, पण एकशे साठ रुपये सांगितले. बघू आता.
Like an ocean floor. Hari Om, Hari Om. Chanting your name, I'm feeling so strong. Hari Om, Hari Om. In this Hindu hymn, I sing along.
Hari Om, Hari Om, chanting your name, I'm feeling so strong. Hari Om, Hari Om, in this Hindu hymn I sing along. Hari Om, Hari Om, I sing along.
पोहोचलोय मंदिराजवळ. आता मी बघितलंच नाही मंदिर कुठं होतं, तर फर्स्ट टाइम आलो इथं. तर बघू मंदिर कुठे आहे काय आहे, तर दाखवतो तुम्हाला पण.
अबा ते बघा, एक साथ किती आंबे, ते बघा आंबे,
काय आंबे कुठं?
आंबे किती
हा वरती आंबे दिसताय ओमला बघा का. सगळं आंब्याकडे लक्ष ओम आहे सगळ्यात जास्त. भारी स्पॉट आहे. या इकडे मंदिर आहे. राज राजने घेतलंय सावलीला. मग इथं स्टॉल पण आहेत ना. प्रसाद थाली, ओटी प्रसाद ना प्लेट दीडशे रुपयाला भेटते. आम्ही घेतली पूजा मस्त. झालंय असं मस्त दर्शन गणपती बाप्पाचं. आम्ही निघालोय बाहेर आता. तर असं मंदिरामध्ये आणि गणपती बाप्पाची मूर्ती पण खूप छान आहे. मी सगळ्यांनी मस्त मनसोक्त दर्शन घेतलंय. सगळे आलो आम्ही बाहेर आणि मला माहीतच नव्हतं की असं मंदिर आहे कुठंतरी. तर आज बघून एकदम मन भारी वाटलं. ओम बसलाय बघा बैलगाडीवर आता.
ते ये तुटले
इथं फोटो काढण्यासाठी भरपूर असे स्पॉट दिले त्यांनी, म्हणजे सेल्फी स्पॉट. बघा आमचा काही ओम थांबत नाही एक जागेवर. पोरांना खेळण्यासाठी खूपच भारी जागा आहे बघा. म्हणजे तिकडे झुले आहेत आणि खूप खूप गर्दी आली इथं बघण्यासाठी.
चाललो.
तर चला आम्ही आता फिरतो थोडंफार आणि तुम्हाला पण दाखवतो. वडापावचा नाश्ता केला इथं सगळ्यांनी. तेजू पण खाते बघा, मस्त वाटलं खाऊन. कटलेस ओमने खाल्ला कटलेस, तेजूने खाल्ला वडापाव. माझा नाश्ता झाला आहे मस्त एकदम. आता मी श्रावणीला घेऊन चाललोय मस्त बगीच्यात फिरण्यासाठी. बगीचा पण खूप छान आहे इथं बघा. आम्ही आता झुल्यावर बसू दोघं जण.
बघा ओम पण तिकडनं आलाय, राज पण आलाय आणि शावणी आणि मी इकडनं. काय ग शावणी, हा झोक्यात बसते तू? शावणीला झोक्यात बसायचंय. झोका भेटलाय बघा इथं. हळूहळू खेळा का. चाललो आता घरी. आमचा ओम पण निघालाय. मजा वाटली ना? चल चल चल, बस झालं. असं ठिकाण होतं हे आणि आम्ही मस्त दर्शन पण घेतलं. आणि बघा किती सुंदर अशी वाट आहे बघा मंदिरात जाण्यासाठी. मागे मंदिर आहे माझ्या आणि आम्ही दर्शन घेऊन जस्ट तिथून बाहेर निघालो. पण मुलांना खेळायला पण म्हणजे भरपूर असे तिथं ठिकाणं आहेत आणि झुले पण आहेत. त्यांनी झाडांना मस्त झोके पण बांधलेत पोरांना खेळण्यासाठी. म्हणजे खूप भारी असं ठिकाण आहे. एक वेळा तरी यावं इथं. म्हणजे मी पहिले फर्स्ट टाईम आलो इथं. मला पण माहीत नव्हतं हे ठिकाण कुठं आहे म्हणून. पण मला सकाळीच माझा मित्र बोलला, त्याची बायको पण बोलली की अशी अशी रील्स आली बोलतो. रील्स बघून आम्ही इथपर्यंत आलो. खरंच भारी वाटलं मनाला. तुम्ही पण या एक वेळा नाला सोपारा. ईस्ट का वेस्ट रे राजा? ईस्ट आहे का वेस्ट? सोपारा वेस्टमध्ये हे ठिकाण मस्त मंदिर आणि खरंच खूपच भारी असं ठिकाण होतं हे. आम्ही एक विस्मरणीय आमचा क्षण राहिला, आम्ही कधी विसरणार नाही. एवढी मजा आम्ही इथं केली.
काय नाही. <laughs>
दुसरं कुठे चालता का? म्हणजे कुठे जायचं आता?
तेच अं, आता इकड मला एवढं का माहिती नाही. आता रवी बोलला बीच आहे जवळ.
बीचवर.
हा.
बीच कोण जातं एवढं फिरायला? बूट एक तो माझाच घातलेला.
हा.
किती मस्त केळीच्या बागा इकडे एकदम म्हणजे भरगच्च असं मी पायी पायी निघालोय. आणि ह्या केळीच्या बागा बघा किती मोठ्या मोठ्या केळी आहेत इकडे. आमच्या गावाकडे ज्या केळी असतात त्या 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 केळी नाही आहेत, या केळी वेगळ्या आहेत. हा भारी ना?
चप्पल काढून घेतो.
काय
चप्पल.
कोण तरी मग कुठं?
ओमा पळू नको बेटा, ओमा गाडी येते पुढून. एक मंदिर आहे वाघेश्वरी मातेचं, परंतु हे मंदिर बंद आहे. त्याचा टायमिंग दिलाय बघा इथं. सकाळी दर्शनाचा टाइम सात ते संध्याकाळी सात आहे, परंतु आज बंद दिसतंय मंदिर. तर चला जाऊ द्या, आता आम्ही बाहेरून दर्शन घेतो माता दी. मस्त सुंदर असं एक तळ आहे इथं पाण्याचं आणि बाजूलाच देवीचं मंदिर आहे. असं वाटतं की इथून कुठं जाऊ नये, इथंच बसून राहावं. फेक कोणता पण.
गाडी गाडी गाडी.
हा काळी नको फेकू, गाण नको फेकू, नको काळी फेकू. ती बघ आली. चल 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 पटकन चल.
हा काय
ठिकाणी फिरल्यानंतर असं वाटतं ना की गोव्यात आलोय काय. <laughs> हा गोव्याला पण असं ना सगळं कोकण.
गोवा नाही
आज बनवली मस्त खिचडी. मी करतो जेवण बघा. खिचडी आहे, मंचुरियन आहेत आणि आमच्या घरचं लोणचं. हाय मित्रांनो, शुभ संध्याकाळ. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? आम्ही आज गेलो होतो गणपतीच्या दर्शनाला. मस्त दर्शन पण झालं आमचं गणपतीचं. नालासोपाऱ्यामध्ये मंदिर आहे मस्त एक, तिथे गेलो होतो वेस्टला. तर चला आजचा ब्लॉग इथंच करतो एंड. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला तोपर्यंत bye.
Today I'm feeling blessed.
Got it
पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन.
ती आधीच.
too. Hear my words, oh gods, this one's for you. Shiva, Vishnu, Lakshmi, all divine, they guide me in life, they make my soul shine. I bow down, deep respect, I'm in awe, their love and mercy like an ocean floor. Hari.